आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यासाठी आता खुशखबर, आता खुशखबर. बघा शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनाचे बघा 7वा हप्ता डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात आज थट्ट जमा होणार, प्रत्येकी 2000 रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्याला आता खुशखबर असणार आहे, कारण की त्यांच्या बँक अकाउंटवर बघा खात्यात डायरेक्ट 2000 रुपये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी वाट पाहत होते की आता नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आज येणार, उद्या येणार, पण आता शेतकऱ्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आज आणि उद्या बघा, आज आणि उद्या तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट हे 2000 रुपये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, 100% ही खरी न्यूज आलेली आहे आपल्यासमोर. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला पैसे जमा होणार आहे, अशी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका बघा, आज कंपल्सरी तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे, कारण की कृषी मंत्र्यांनी आज जे बघा जे काय सरकारने आता निधी मंजूर केलेली आहे. बघा सर्व आता मोठी आनंदाची बातमी समोर आले. बघा शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाच्या 7व्या हप्त्याची शेतकऱ्यामध्ये उत्सुकता वाट पाहत होते, बघा पाहिली जात होती. आणि बघा राज्य सरकारने निधी मंजूर केली असली तरी ही जमा होण्याची विशिष्ट तारीख अद्याप घोषणा करण्यात आलेली नव्हती. बघा बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याला तारखी तारखी बघा सोशल मीडियावर तारखी तारखी बघत होते, पण अजून सुद्धा तारीख त्याची जाहीर झालेली नव्हती. पण शेतकरी मित्रांनो आज बघा, आज तारीख बघा, तारीख जाहीर सुद्धा झालेली आहे आणि आज शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट 2000 रुपये प्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. बघा परंतु आता कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना एक महत्त्वाची अपडेट आता दिलेली आहे. बघा कृषी मंत्री आता शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट दिले आहे, म्हणजेच की आनंदाचे अपडेट दिलेले आहे. आता त्यांच्या मते बघा, त्यांच्या मते त्यांनी काय सांगितले, त्यांच्या मते या महिन्याच्या अखेरीस 7व्या हप्त्याची रक्कम हे शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा होईल, यामुळे शेतकऱ्यांना वित्तीय मदतीचा लाभ लवकर मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता या महिन्याच्या अखेरीस खात्यात पैसे जमा होणार होते, पण बघा शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, पण या योजनामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक दृष्टिकोन सुधारेल आणि आशा बघा, आशा जे काय व्यक्त केली जात होती. पण शेतकरी मित्रांनो बघा, हे हप्ता लवकरच कृषी मंत्र्यांनी जमा करण्यात यावा. आता बघा राज्यातील शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनाच्या 7व्या हप्त्याची वितरणाबाबत सातवा बघा सतत विचारत होते की प्रभावित अंदाजानुसार हा हप्ता 17 सप्टेंबर 2025 पर्यंत मिळण्याची शक्यता होती. बघा शेतकरी मित्रांनो, हे हप्ता बघा सरकारला आपल्या कृषी मंत्रीला साहेबांना सतत विचारत होते की बघा आता प्रभावी अंदाजानुसार हे हप्ता 17 सप्टेंबर 2025 पर्यंत मिळण्याची शक्यता होती, पण हे हप्ता आताच म्हणजे की आज आणि उद्या बघा मात्र शेतकऱ्यांचे वाढत्या अपेक्षा आणि त्यांच्या अनंत प्रतीक्षेत विचार करत राज्य सरकारने लवकरच एक निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे महत्त्वपूर्ण आहे. बघा शेतकरी मित्रांनो म्हणजेच की ते निर्णय आज बघा, आता बघा, कृषी मंत्र्यांनी यांनी सांगितले की या हप्त्याचे वितरण प्रक्रिया 9 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल. बघा, आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. म्हणजेच की 9 सप्टेंबर आज बघा, आज 9 सप्टेंबर म्हणजे की आजपासून आणि उद्यापासून, आज ते उद्यापासून सगळ्या शेतकऱ्यांच्या बँकेवर प्रत्येकी 2000 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा, 9 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल. यामुळे शेतकऱ्यांना त्यांचे प्रतीक्षित फायदा वेळोवेळी मिळू शकतील. राज्य सरकारने बघा शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेला हे निर्णय स्वर्गीय आहे. बघा, स्वागतीय आहे आणि या हप्त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक भरणपोषण सुधारण्यात मदत होईल. आता शेतकरी मित्रांनो बघा, म्हणजेच की आजपासून तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. बघा, सर्वात पहिले कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणे खूप बंधनकारक असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता माहितीनुसार 9 किंवा 10 सप्टेंबर 2025 रोजी एक मोठ्या कार्यक्रमातून आयोजित केले जाणार आहे. या कार्यक्रमातून मुख्यमंत्र्याचे उपस्थित असणार आहे आणि या कार्यक्रमाद्वारे नमोचा हप्ता म्हणजेच की 7वा हप्ता या योजनातील हप्त्याचे वितरण सुरू करण्यात येईल. बघा, या विशेष सोहळ्याचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक मदत पोहोचविणे आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आणि या वितरणामुळे शेतकरी मित्रांनो बघा, या वितरणामुळे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. आता शेतकऱ्याचे बघा, या वितरणामुळे आता शेतकऱ्याचे जीवनमान सुधारण्यात मदत होईल, तसेच त्यांच्या कुटुंबासाठी एक महत्त्वाचा आधार मिळेल. सरकारने हे योजना शेतकऱ्याच्या हितासाठी सुरू केली आहे आणि यामुळे शेतकरी वर्गाला अधिक अधिक लाभ होईल आणि त्यांच्या आर्थिक स्थिती दुरुस्त होईल. बघा शेतकरी मित्रांनो, बघा आता कोणत्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे व तसेच बघा कोणत्या शेतकऱ्यालाही पैसे मिळणार आहे हे सुद्धा आपण सहज जाणून घेऊया. तसेच तुम्हाला कळेल की बघा, जर तुम्हाला हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला काय करावे लागेल. तुमचं हे कामे पूर्ण असतील तरच तुम्हाला नमोचा 7वा हप्ता मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका. बघा, पात्र शेतकऱ्यासाठी हप्त्याची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल. ही प्रक्रिया डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच की बघा DBT प्रणालीद्वारे अंतर्गत करण्यात येईल. बघा, जर तुमची DBT link नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, जर तुमची DBT link असेल तर तुम्हाला काही टेन्शन घ्यायची कारण नाही. 100% आज DBT मार्फत तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. बघा, राज्यातील सर्वच पात्र शेतकऱ्यांनी ही रक्कम मिळवण्यासाठी कोणते माध्यमाची आवश्यकता आहे. बघा, कोणते कामं महत्त्वाचे आहे, ते कामं तुमचे पूर्ण असतील तर डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. बघा, त्यांना थेट त्यांच्या खात्यात निधी जमा होईल. या प्रक्रियेचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक प्रदानी आणि जलद मदत पोहोचविणे आहे. या रकमेत वितरणाची प्रक्रिया 10 सप्टेंबरपासून पूर्ण होईल. बघा शेतकरी मित्रांनो, 9 तारखेला म्हणजेच की आज तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. बघा, आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज झालेली आहे, कारण की आज तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे आणि 10 सप्टेंबरपासून पूर्ण होईल असे सांगण्यात आलेले आहे. बघा, त्यामुळे शेतकऱ्यांना वेळेवर आणि सुरक्षितपणे मदत मिळेल. येथे बघा, आता शेतकरी मित्रांनो, आता सर्वात पहिले मनी ट्रान्सफर बघा, फंड ट्रान्सफर ऑर्डर जनरेट करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. बघा, फंड ट्रान्सफर ऑर्डर्स बघा जनरल करण्याची प्रक्रिया आता सुरू सुद्धा झालेली आहे. आता काहीच टेन्शन घ्यायची शेतकऱ्याला गरज नाही आहे, कारण की यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्याची माहिती व्यवस्थित तपासायला घ्यावी लागेल. खात्याची माहिती चुकीची असल्यास पैसे मिळण्यास अडचण येऊ शकतात. शेतकरी मित्रांनो बघा, खात्याची बघा माहिती बघा, खात्याची कोणतीही माहिती चुकीची असेल तर पैसे येण्यास अडचणी येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला खाता चेक करून घ्यायचं आहे. बघा कोणत्या अनुसूचित SMS बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या अनुसूचित SMS प्रतिसाद देऊ नका आणि त्यावर विश्वास ठेवू नका. सरकारी पोर्टल किंवा कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर आवश्यक माहिती मिळवण्याची प्रयत्न करा. फसवणुकीपासून वाचवा कारण बघा करण्यासाठी अधिकृत मार्गाचा वापर करा आणि शेतकऱ्यांनी या प्रक्रिया काळजी घेतल्यास वितरण सुरळीत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला कोणता सुद्धा SMS येईल त्या SMS तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण की बराचसा फ्रॉड सुद्धा होत आहे. बघा आत्ताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, आज तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. महत्त्वाचा पॉईंट बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला बघा आज सगळ्याच्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार बघा आज आणि उद्या, म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आज म्हणजेच की 12 वाजेपासून तर सगळ्याच बघा 11 ते 12 वाजेपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे बघा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला सर्वात पहिले 11 आणि 12 वाजल्यानंतर तुम्हाला तुमचं स्वतःचं बँक अकाउंट चेक करून घ्यायचं आहे. तसेच बघा शेतकरी मित्रांनो, बँक अकाउंट सर्वात पहिले चेक केल्यानंतर बघा, कारण की आज शेतकऱ्याच्या बँक अकाउंट पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आज म्हणजेच की बघा आता काहीच वेळ राहिलेला नाही, डायरेक्टली तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो जर बघा तुम्ही 11 आणि 12 आज तुम्ही तुमचं कोणतं बी बँक अकाउंट असो ते तुम्हाला नक्की चेक करून घ्यायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला अशा अशा शेतकऱ्याच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो भेटूया अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.